नमस्कार मंडळी, तर आताच आम्ही डोल उकून आलून. रात्रीची वेळ आहे म्हणून चेहरा दाखवत नाही, फक्त जेलीफिश दाखवतं. आणि आपल्याला जेलीफिश भेटलं डोलीमध्ये. तर जेव्हा हे जेलीफिश येतात समुद्रात तेव्हा मच्छी कमी येते आणि हे जे जेलीफिश आहेत ते भेटलेत ना, तेही पण मच्छी खाल्ली. तुम्हाला एक दाखवतो. एक जेलीफिश पूर्ण मांदेली तुम्हाला माहितीच असेल, पूर्ण मांदेली बघा त्यांनी खाल्ला आहे. आता कसा खाल्ला आहे आणि काय ते तुम्हीच बघा. बघा भरपूर वजन आहे तो आणि असा एकच नाही, तुम्हाला बाकी पण दाखवतो. हे बघा, हा छोटा आहे, यांनी कोलंबी खाली आणि याच्यात पण भरपूर आहेत. हे बाबा रुपतात. तर सांगतात काही हे विषारी असतात तर काही बिनविषारी पण असतात. पण आता हे विषारी आहेत ते आपल्याला माहिती नाही, पण हा थोडासा वेगळाच दिसते. त्यांना सर्वांना सोडते. पाय भिजला माझा, पाणी भरलंय तर. हे बघा जेलीफिश चाललत. हे बघा जिवंतच आहेत, तुम्हाला ते हलताना दिसत असतील. आताच भेटलेत आणि लगेच सोडतोय. पण विचार करा, एवढा मोठा जेलीफिश आहे आणि त्याच्यापेक्षा साईजमध्ये असणारा मांदेल त्यांनी पूर्ण खालाय. बघा, तर हा पण चाललाय. तर हा शेवटचा जेलीफिश आहे आणि मी त्याच्या तोंडाजवळ हात लावलाय, गिलगिलीत वाटते. तर शेवटचा पण चाललाय. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत आपल्या चॅनलला नक्की शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा.